नजारे एक नंबर बाबा बाबा, एवढं भारी ना. चालू झालं का क्रिकेटवाले? चालू झाले. हे आंबेवाडी गाव. दवाखान्यात जाऊन दाखवून घ्या.
दवाखान्यातच गेलतो इकडं गावात, पण तो डॉक्टर गेलाय मुंबईला.
दुसरा नाही का मग दवाखाना?
येणार आहे ना
हा, चालेल चालेल, या मग. सोडलं आजीला, चालू पुढं. अशी थोडीफार मदत करायची कोणाला रस्त्याला जाता येता जाता का रे मग. आज चालय आपल्या आदिवासी बाबू, म्हणजे बाबू मध्येला भेटायला. बघू आता कुठं भेटतो, शक्यतो धरणावरच भेटल. आलाय भंडारा धरणाकडं. सर बघू, तुम्हाला मस्त रस्ते बिस्ते धबधबे वगैरे सुंदर व्हिडिओ दाखवतो. आणि मित्राला पण ऑनलाईन यूट्यूबवरचा, फेसबुकवरचा, इंस्टाग्रामवरचा मित्र आहे आपल्या ग- गावाकडे जवळ आलाय पुण्यावरून, तर त्याला भेटून घेतो. तर व्हिडिओ पूर्ण पहा. बघा आज कोण कोण भेटतंय आणि मस्त नजारे पण दाखवतो. आणि धरणावर गेले असेल तर शिकार पण दाखवतो. शिकारीची तयारी चालू आहे सध्या. तर गणपती आहे, आम्ही तर काय हे करत नाही, पण ते गेले असतील तर त्यांना फक्त मदत करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला जाऊ पुढे. जवळ कसं आहे पण मस्त दुखट आले तर नजारा एकदम भारी. तिकडे धबधबा दाखव, एक नंबर बा. हा, दिसत नाही होत. मित्रांनो, हा बावलीचा पहिला धबधबा आहे. आज गर्दीच आहे बऱ्यापैकी, नजारा भारी. हा बावलीचा दुसरा धबधबा एकदम बाहुबलीचा, एक नंबर बा, खतरनाक. छोटे छोटे धबधबे पण आहे बा. गिरण्या काय हा, असं, एक नंबर. या पण अजून पुढे आहे. धुकं एवढे आले ना, एकदम खतरनाक. समोर जा- कुठं जायचंय हो? कुठं जायचंय? येते घरी? येते का मग गाडी? नको, चालेल. कोणाच्या गाडीत नाही बसत हा का बाळा? शाळा सुटली का? हा, शाळेत जायचं हा? हा, जा मग लवकर. गाडीत नाही बसायचं कोणाच्या. मित्रांनो, इथं पण भारी धबधबा आहे, एक नंबर. इथं आलेलो, एक नंबर. हे धबधबेच नुसते धबधबे. हे पहा, इकडं कोणते हे पण मित्रांनो धबधबे. एन्जॉय एन्जॉय. नजारा एक नंबर आहे, पण धुक्यामुळे दिसत नाही. मस्त पाणी उघडलंय, एक नंबर वातावरण झालंय. पाऊस पण झालाय, रस्ता पण एकदम सुनसान, मस्त एकदम एन्जॉय करायला. समोर बा डोंगर बघ, आपला कळसुबाईचा मस्त नजारे बा नजारे. आणि इकडं मित्रांनो, हे नजारे पहा, एक नंबर. पहा कसे नाचते रस्ता, एक नंबर. यप्पा कसे रस्ते खतरनाक. जाग्यावर डायरेक्ट डायरेक्ट वळणच वळण. मस्त बघून जनावर आहे इकडे, डांगी जनावर, डांगी. गुज गुज. चला जाऊ द्या, जाऊ द्या, आरामशीर जाऊ द्या. गोजी तिकडून जाऊ दे, राहू दे, घेते का. मस्त गाव बसले बघ सह्याद्रीच्या कुशीत, मस्त वातावरण आहे बघ, डोंगर वर आहे आणि गाव मस्त खडके चौमावळे घर आहे. नो आलो आता. कोणता रंदा ना, रंदा नाही ना, शेंडी वॉटरफॉल काय कोणतं नाव इंग्लिशमध्ये एंजल, तिथं आलोय. अजून मित्रांच्या काय गाठ भेट नाही, बरंच लांब आहे इथून आहे. फोनवर बोलणं चालू आहे, भाऊ पुढं गेल्यावर बघू काय होतंय. तर मित्रांनो आलो आदिवासी बाबूची बाईक इथं बघून घ्या. कळस कळस आहे आदिवासी बाबू आणि ही दुसऱ्या मित्राची गाडी. तर आता ते इकडे गेले काय हे रस्त्याने गेले माहीत नाही, पण जाऊ खाली जाऊन शोधतो. पण नजारा पाहून घ्या, एकदम खतरनाक आहे. फुल झाडवाने आणि खाली धरण आहे, पूर्ण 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 डोंगर एरिया आहे. बघू जाऊन भेटता का कुठं खाली.
लय नाही सुट्टी.
मित्रांनो पोचलोय आता, भेटले आमचे मित्र, लय लांबून आले. एक तिकडे आहे जुन्नर, एक पुणे.
जुन्नर, जुन्नर पुण्यावरून.
इकडे डॉक्टर साहेब बसले खाली माशावर. बघू आता आम्ही पण बसतो शिकार येऊ, बघ काय लागतं का दाखवतो तुम्हाला.
हा हा.
लागली लागले पहिले बारीकच साईज आहे. झाली शिकार कस तरी आल्यासारखं. हा कशी आता निघालो घरी, धरले बरंच पंधरा वीस चिलाप्या. चालू आहे आता. इकडं मस्त वातावरणात भेटलो मित्रांना, आता जातो घरी.